Anand दिघेंचा खून झाला याचा पुनरुच्चार शिंदे पक्षाचे आमदार Sanjay Sirsat यांनी केलेला आहे. Anand Dighe मोठ्या पडद्यावर पदावर पळसल्यावर आपल्याला अडचण होईल असं ज्या लोकांना वाटत होतं त्यांनीच त्यांचा काटा काढल्याचंही शिरसाट म्हणाले.
राज ठाकरे का गेले? कुणामुळे गेले? नारायण राणे कुणामुळे गेले? कारण काय? छगन भुजबळ कुणामुळे गेले? कारण काय? याचं खरं तर सगळ्या सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की हे लोक कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून पक्षाच्या बाहेर गेलेत. आजही या सर्व नेत्यांनी शिवसेना प्रमुखाच्या श- विरोधात एक शब्दही, एक ब्रश सुद्धा काढलेला नाही. हे त्यांचं महत्त्व होतं, त्यांचं मोठेपण होतं. म्हणून हे कटकारस्थान करणाऱ्या लोकांनीच आनंद दिघेचा खून केला असावा किंवा त्यांना मारलं असावं, हा माझा आजही ठाम आरोप आहे. शिवसेना प्रमुखाबरोबर त्यांची असलेली जवळकी, शिवसेना प्रमुख आ- Anand Dighe साहेबाचं ऐकत आहेत आणि मग आपल्या नेतृत्वाला उद्या भविष्यामध्ये कधीतरी धोका होऊ शकतो.
Zee twenty-four Taas.